गाईज, आम्ही आलोय आता बोर चोरायला. तर हा महाकाल सगळ्यात जास्त चोर आहे बरं का, आणि मी नाही आहे. मी हाताला लावलं तसं बोर आलं. एक नंबरचा माकड आहे, कुठेही चढणार. तर गुड मॉर्निंग मंडळींनो, कशा आहात? बऱ्याच साल दिवाळीचा लास्ट दिवस भावांनो आजचा. कालचा दिवस तर माझा असाच गेला, बोगस गेला, झोपण्यात गेला. तर गाईज, आजचा दिवस आहे आपला कुठला दिवस नाही, आजचा दिवाळीचा भाऊबीजचा दिवस आहे लास्ट. तर चला आता आपण बाहेर थोडं जातोय, आपण कुठेतरी फिरून येऊ. घरी बसून बसून बोर होते. कुठंच नाही, आपण चाललोय ग्राउंडला, थोडं चक्कर मारून येऊ. तर चला भावांनो, भेटू तुम्हाला आता ग्राउंडवर. गाईज, आम्ही आलोय आता बोर चोरायला. तर हा महाकाल सगळ्यात जास्त चोर आहे बरं का, आणि मी नाही आहे. मी फक्त बघा आलोय. खूप सारे बोर आहेत इथं, झाडाची बोर तोडणार. विचार कुठला करतोय हा? अरे काटे बघ.
काटे बिटे नाही लागते रे.
ओ एक दे खायला, सॅम्पल दाखव रे.
सॅम्पल खतरनाक आहे नाही का, खाऊन बघा नाही का.
गाईज सॅम्पल बघा. अजून बोर आहेत, अजून बोरं काढायचे. खिडकी नट बाबा. खूप सारे बोर आहेत रे. गाईज, हा चोरी करायला लागलाय, दिन दहाडे चोरी करतोय.
वर चढ आता.
ओ इथून घुसायचंय बाबा. कुठं वर जायचंय?
वरती.
गाईज वर जायचं अजून. चल
वरती नाही जायचं.
मी पण जातो ना. वरती नाही चढायचं,
हम्म, नाही वरती नाही चढायचं. हा टॅक्टिक टाकतो नाही का, असं लाकूड घ्यायचं नाही का.
झूट, वरती नाही चढायचं म्हणतोय. हम्म आणि उड्या मारायच्या.
हा. आता आपल्याला इथलं बोल काढायचं नाही, असं चालायचं.
अच्छा, तिथलं बोर आहे नाही का रे?
हा.
गाईज तिथलं बोर काढायला लागलाय, ते एकदम पिकलं पिकलं. काढ रे पटकन काढ. खाली पडलं की तू समज तू येडा. खाली पडायचं त्याला.
हा.
चला गाईज बोरं पडले. मी कसे बोरं खाणार बघा, इथंच हातापाशी बोर आहेत.
अरे पण तुरट लागा लागले ते. चला गुफेच्या बाहेर निघा. तर गाईज मी आलोय आकाशात. सॉरी गाईज, मी आकाशात नाही आलो, बोरांच्या झाडावर आलो. <laughs> तो खालू येत राहतोय बघा आम्ही कुठं आलोय. इथून ढेर सारे बोरं काढणार तो. मजाच मजा आहे. हाताला लावलं तसं बोर आलंय. एक नंबरचा माकड आहे, कुठेही चढणार. या बघा इथं बोर आहेत. सापडा. चला पटापट बोर जमा करतो. बोरावाले वाल मालक आलेत खाली. इच्छा हे तुम्ही पण आले का बोर खायला? <laughs> काय चोरटे आले अजून, अजून चोरटे आले गाईज बघा.
एवढी ते का लावड्या
चला गाईज, लय जास्त बोर झालेत. आता आपण होतो कल्टी मारावी. पण हे वरचा खिसा भरला, हा भरला, पाठीमागचे दोन खिसे भरले. चला जातो, बाकी सगळे पळाले, कोणीच नाही खाली, सगळे ए टू झेड पळाले. तर मित्रांनो मी आलोय घरी बाबा. जेवढे बोर आणले होते तेवढे बोर मम्मीला देऊन टाकलेत आणि बाकीचे मित्रांना वाटून टाकले. आणि बोरांनी सगळं पोट भरून गेलंय. चला थोडं फ्रेश होतो, आता झोप यायला लागली, झोपतो जरा थोडा. संध्याकाळी भेटू आपण तुम्हाला.
गावामध्ये एवढे साडी खडे गवसलेत, माती गवसली, मातीची गाडी एवढे साडी निसलेत. आईने एक वय एकही निसले नाही गहू, हे सगळे मीच निसलेत. ते बघा आई कुठं बसते. एवढे सारे निसले, एवढे खडे निघालेत माझ्यात. संध्याकाळ झाली ऍक्च्युली, आता संध्याकाळ झाली. तर चला भावांनो, तुम्हाला आता bye bye, tata, good night.